जाहीर केलेली होती. त्याप्रमाणे आपण प्रभाग सात मधून विजय साळोखे सरदार अपक्ष हॉकी स्टिक म्हणून मी उभारलेलो होतो. मला आताच निकाल कळाला की थोडक्या मतात आपण गेलोय. खेळ आहे, हारजीत असतेच, पण ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र आला. आज एक लक्षात ठेवा, काही लोक आहेत दुसऱ्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारतात, त्यांना माझी चॅलेंज आहे, स्वतः उभा राहा आणि मग बघा. आज आम्ही हिंमत होती, आमिषाला न बळी पडता झुकता न का जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही उभारलो होतो. जनता जो निर्णय दिला ते विजय सरदारांना मान्य केलेला आहे. आमच्या घरातील असंच सहकार्य, असंच प्रेम आमच्या असून दे. जी जी आमच्यासाठी होती त्यासाठी विजय सरदार जीवाला जीव द्यायला तयार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा मी तुमच्या सर्व जनतेच्या, कोल्हापूरातल्या बाहेरच्या आणि अति माझ्यावर प्रेम करणाऱ्या आया बहिणींनी सर्वांना माझा मी तुमचा ऋणी आहे. परत एकदा मी सरदार फॅमिलीतर्फे तुमचा आभार मानतो. हा हरलो हरलो, जो जनता निर्णय तो विजय सरदारला मान्य होता. मी आनंदाने तो विजय पत्करायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार
विजय असो.
सरदार साहेबांचा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.